नमस्कार मित्रांनो, मी आज आपणाला जीवनात यशस्वी होण्यासाठी कोणत्या गोष्टीची आवश्यकता आहे ते मी सांगणार आहे. तर मी प्रथम आपणास विनंती करू इच्छितो की आपण Dnyan dev Academy या चॅनलला नवीन असाल तर कृपया आपण चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग आपण आता सुरू करूया. जीवनात यशस्वी होण्यासाठी तीन गोष्टीची आवश्यकता असते. पहिली गोष्ट महत्वाकांक्षा किंवा इच्छा, दुसरी गोष्ट ध्यास आणि तिसरी गोष्ट आहे दृढ विश्वास. तर या तीन गोष्टी ज्या आहेत त्या तीन गोष्टीची जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यकता आहे. आपल्या भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam हे रामनाथपुरम येथील स्वराज हायस्कूलमध्ये शिकत असताना त्यांना शिकवणारे शिक्षक श्री इयादुराई सालेमन हे आदर्श गुरु लाभले. त्यांच्या गुरुजींनी त्यांना जीवनात यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेल्या तीन गोष्टी सांगितल्या. त्या महत्त्वाच्या तीन गोष्टी कोणत्या? एक, जीवनात यशस्वी होण्यासाठी माणसाला इच्छा हवी, महत्वाकांक्षा हवी. दोन, महत्वाकांक्षेचा ध्यास हवा. तीन, मी बाळगलेली महत्वाकांक्षा पूर्ण होईलच असा दृढ विश्वास हवा. तर मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर मग काय बाळगायला पाहिजे? प्रथमतः त्या व्यक्तीच्या मनामध्ये महत्वाकांक्षा निर्माण व्हायला पाहिजे की किंवा इच्छा निर्माण व्हायला पाहिजे आणि ती इच्छा कशी तीव्र इच्छा असायला पाहिजे. मला काय बनायचं आहे हे ज्या महत्वाकांक्षा सुस्पष्ट असली पाहिजे. सुस्पष्ट म्हणजे निश्चित असली पाहिजे. त्यालाच आपण महत्वाकांक्षेला ध्येय असं म्हणू शकतो. आता एकदा ध्येय निश्चित झालं किंवा महत्वाकांक्षा निश्चित झाली तर महत्वाकांक्षा किंवा ध्येय पूर्ण होण्याकरता मग काय पाहिजे? एक स्ट्रॅटेजी बनवावी लागते आणि त्यासाठी सुद्धा ते ध्येय पूर्ण करण्याचा ध्यास घ्यावा लागतो. ध्यास घ्यावा लागतो. म्हणजेच मग काय की मी हे ध्येय पूर्ण केल्याशिवाय किंवा माझी महत्वाकांक्षा जी आहे ती पूर्ण झाल्याशिवाय मी थांबणार नाही. आणि त्याचबरोबर मग तिसरी महत्वाची गोष्ट आहे की जेव्हा आपण आपल्या मनातली महत्वाकांक्षा निर्माण झाली, आपण कामाला सुरुवात पण केलेली आहे, आपण त्या दिशेने प्रयत्नही करत आहोत आणि परंतु कधी कधी आपल्याला काही अडचणी येतात आणि अडचणी आल्यानंतर आपण म्हणतो आपल्याला हे जमेल काय, आपण करावं की नाही, की आपण सोडून द्यावं. परंतु आपण एकदा ध्येय ठरवलं आहे आणि त्या कामाला सुरुवात केली आहे, त्या ध्यासही घेतला आहे, त्या ध्यासाबरोबर आणखी एक गोष्ट आवश्यक आहे, ती गोष्ट म्हणजे दृढ विश्वास. आणि ज्या व्यक्तीमध्ये या तीन गोष्टी असतात, महत्वाकांक्षा आणि ती महत्वाकांक्षा पूर्ण करण्याचा ध्यास घेतला असतो आणि मी माझी महत्वाकांक्षा पूर्ण करेलच हा दृढ विश्वास असतो, ती व्यक्ती जीवनात नक्कीच यशस्वी होतो. तर जर समजा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण शेअर करा, लाईक करा. बरं, धन्यवाद.